नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्याअंतर्गत येणाऱ्या बोर्डा सराखातील गावकऱ्यांनी मुरुम वाहून नेणारे ओव्हरलोड ट्रक अडवले असता ठेकेदाराच्या सांगण्यावरून रामटेक पोलिसांनी गावकऱ्यांना दमदाटी केल्याचा प्रकार समोर आलाय. या सर्व प्रकारानं गावात पोलिसांबाबत नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. प्राप्त झालेल्या माहितीनुसार बोर्डा सराखाशे शिवारातील मुरुम शासकीय कामाकरिता उत्खनन सुरू असून हे मुरुम मोठमोठ्या ट्रकच्या साहाय्यानं नेण्यात येत आहे. गावातील रस्ते कमी क्षमतेने असल्याने त्यावरून ओव्हरलोड ट्रक गेल्यानं रस्त्याचे हाल बेहाल होत आहे. गेल्या काही वर्षा अगोदरच अशाच प्रकारे मुरुमाची वाहतूक सुरू असताना ट्रकमध्ये येऊन एका लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, ज्यावेळी संतप्त ग्रामस्थांनी वाहनाची जाळपोळ सुद्धा केली होती. यातील बरेच दोषी आतापर्यंत सुद्धा आपली शिक्षा भोगत आहे. परत त्याच स्वरूपाची स्थिती सध्या सुरू झाली असल्यानं व ओव्हरलोड जाणाऱ्या ट्रकमुळे होणाऱ्या रस्त्याच्या गैरसोयीला तसेच ट्रकमुळे उद्भवणाऱ्या धुरांमुळे लोकांना होणाऱ्या त्रासाला कंटाळून गावातील काही लोकांनी मुरुम वाहतूक करणारे ट्रक अडवून दुसऱ्या मार्गानं नेण्यास सांगितले असता ठेकेदारानं पोलिसाच्या मदतीनं गावकऱ्यास पोलीस ठाण्यात नेऊन दमदाटी केल्याचा प्रकार घडलाय. एकीकडं गरीब जनता स्वतःवर झालेल्या अन्यायासाठी पोलीस ठाण्याच्या चकरा मारून थकून जाते, मात्र पोलीस तात्काळ त्याकडे लक्ष देत नाही. मात्र असंच एखाद्या श्रीमंत व्यक्तीच्या सांगण्यावरून काही क्षणातच पोलीस येऊन गावकऱ्याला दमदाटी करतात, हे कितपत योग्य आहे? या प्रकाराकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे. ओव्हरलोड जाणाऱ्या ट्रकमुळे रस्त्यांचं हाल बेहाल झाले असून हे ओव्हरलोड ट्रक गावाबाहेरील मार्गानं नेण्याची विनंती गावकऱ्यांनी केली. या संदर्भात ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या संमतीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून बाहेरील मार्गानं वाहने वळवण्याची विनंती या पत्रात करण्यात येणार असल्याची माहिती आहे. Garja Maharashtra 24 news करिता पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.